अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षात मोठा स्फोट होण्याची शक्यता ओबीसी नेते आमदार छगन भुजबळ घेणार मोठा निर्णय जिथं राहायचं नाही तिथं थांबून उपयोग नाही छबगळ भुजबळ यांचं मोठं विधान राज्यसभेवर जाण्यास छगन भुजबळ यांचा स्पष्ट नकार मी मतदारसंघात जाऊन कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्याशी चर्चा करून पुढील निर्णय घेणार छगन भुजबळ यांचं विधान कालच राज्याचा मंत्रिमंडळाचा विस्तार झाला त्यात अनेक माजी मंत्र्यांना नारळ देण्यात आला यात भाजपा मार्फत सुधीर मुनगंटीवार शिवसेनेमार्फत अब्दुल सत्तार दीपक केसरकर तानाजी सावंत तर ता राष्ट्रवादी पक्षातील ज्येष्ठ ओबीसी नेते माजी मंत्री छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळातून डावलले असल्यानं छगन भुजबळ प्रचंड नाराज झाले असून त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे त्यांनी पक्षामार्फत राज्यसभेवर विचारणा केली होती मात्र आपण स्पष्ट नकार दिला होता असं सा सांगितलं त्यांनी आपली नाराजी व्यक्त करताना मी माझ्या मतदारसंघातील कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्याशी चर्चा करून पुढचा निर्णय घेणार असल्याचं सांगितलं असून पुढची भूमिका काय असेल या प्रश्नावर त्यांनी मोठं विधान केलंय जहा नाही ठरणा व अशा पद्धतीचं विधान करत ते आज तडकाफडकी अधिवेशन सोडून नाशिकला निघून गेलेले आहेत त्यामुळे आता अजित पवार भुजबळ यांची समजूत काढतात की भुजबळ कोणता तरी मोठा निर्णय घेत राष्ट्रवादी पक्षात स्फोट घडवून आणतात हे पाहणं औचित्याच ठरणार आहे ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज नागपूर <laughs>

एवढा नाही आणि तुम्ही लढत असला तर मग अधिक आणि माझ्या मतदारसंघात एवढा लोक लोकांच्या आशीर्वादा सर सगळ्या गोष्टी म्हणून आता दोन गोष्टी चर्चा सुरू आपल्याला राज्यसभा देणं कसं आहे काय म्हणतं मी त्यावेळेला त्यांना सांगितलं मला ताबडतोब मी जाऊ शकत नाही माझ्या मतदार त्यांना त्या मतदारांबरोबरची प्रकारणा ठरेल त्यांचा तो विश्वास हा ठरेल कारण राज्यसभेत जायचं तर मला विधानसभेचा ताबडतोब राजीनामा द्यावा लागेल तर ते माझ्या लोकांना काय दुःखदायक आहे मी कदाचित राबवू पण निश्चितपणे मी त्यांच्या त्यांच्याशी प्रार्थना करू शकत नाही आणि त्यांनी मला जेव्हा प्रेम दिलं त्या मुस्लिम संघामध्ये मी असं बघणार ही ऑफर तुम्ही स्वीकारणार नाही का मग राज्यसभेची सर अजिबात नव्हतं अजिबात बरं पण एक हेही सांगतो त्यावेळेला सुद्धा मी त्यावेळेला आंदोलन मी उभं केलं नाही मी माझ्या ओबीसीच्या महाराष्ट्रातल्या संरक्षणासाठी बोलताना चालू गरजदार झालेल्या म्हणतो पण त्यावेळेला मी अगोदर राजीनामा दिला मी सांगितलं हा राजीनामा घ्या मी आता लढणार आहे आणि मग जे जे कोणी चिलिती असेल त्यांच्यामध्ये बोलणार आहे त्यांनी करायला गेलं की तुम्ही आता त्या राजीनाम्यावर त्याच्या आणि मी तुम्ही सांगा हाऊसमध्ये सुद्धा दोन्ही बाजूचे लोक माझ्या अंगावर येत असताना सुद्धा मी आधीच बाजू ठेवतो कायद्याची जे काही जजमेंट्स आहेत ते घेऊन मांड आणि आपण पाहिजे तुम्ही पूर्णपणे जे आहे तुम्ही त्या घरात कुठे तर त्याच्यानंतर एक आहे की त्याच्या घटना आहे लाडत नाही आणि माझ्या घटनाचा प्रॉब्लेम आहे माझं लोक सुद्धा म्हणतात आता विधानसभेत मी निवडून तिथे दोन्ही बाजूंचे लोकसभेत ते म्हणणार ठीक आहे तुम्ही म्हणलं भेटला म्हणून गिफ्ट भेटला म्हणून तुम्ही आता काही म्हणला की हे तुम्हाला गिफ्ट गिफ्ट मिळालं हे ओबीसीला खरंच नोकरीत केलं गेलं किंवा जरांगीच्या विरोधात तुम्ही गोंदिया घेतली म्हणून आता मला एक कसलं बक्षीस मिळालं तुम्ही विचारता त्याच्यावर मी एक वाटतो बक्षीस काय सांग मला तशी चर्चा अजित पवार किंवा प्रफमबाईनी कुठलीच केली गेली केली मी तुम्हाला काय ना आज दिवसापूर्वी त्यावेळेने ते प्रसंग पूर्णपणे नाकार आणि मी आता माझा विधानसभा पदाचा राजीनामा देऊ शकत नाही की माझ्या मतदारांची सुधारणा ठरेल शा भरले मी नाही म्हणतो त्याच्यानंतर आपण विचार करू चर्चा झाली लोक जरा भेटायला येणार करू